चांगलं झालं. बस, इकडे आता एनर्जी वाढेल डबा डबा भाकरी भाजायला.
काय म्हणतोय? इकडं झोपतो माझ्या शेजारी इथं. बर.
Welcome back to my channel.
इथं आज बनवायचं आहे चुलीवरचं पिठलं आणि भाकरी. तर इथं मी सगळी तयारी केलेली आहे. इथं पीठ आणून ठेवलेलं आहे, दळलेलं बादली तसंच आहे. इथं आता बनवते मी पिठलं. आणि हा आमचा आयुष. आयुषला माझ्या शेजारी बसायचं आहे, पण त्याला झोप वाटायला म्हणून आता तो झोपणार आहे. है ना आयुष? उद्या पुण्याला चालला ना तू? मग हा, बर बर बर.
आयुषसोबत गप्पा मारता मारता इथं छान मस्त आपलं तेल कडकडीत गरम झालं होतं. तर जिरं, मोहरी आणि हिंग मी घरातून येताना एकत्रच आणलं होतं, तर ते सगळं तेलामध्ये मी टाकलेलं. तर इथं हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण एकदम असं मिक्सरवरती बारीक केला होता आणि ते सगळं एकत्र वाटण करून आणलं होतं. तर ते आता अगोदर मी तेलामध्ये टाकते आणि त्याला छान असं मस्त भाजून घेते. म्हणजे पूर्ण भाजणार नाही आहे बरं का, अर्धवटच भाजून घेते, कारण परत आपण ज्यावेळेस कांदा भाजणार त्यावेळेस ते राहिलेलं थोडंसं अर्धं कांद्यासोबत भाजून जातं. कारण अगोदरच आपण पूर्ण भाजून घेतलं तर ते परत कांदा भाजेपर्यंत मिरची वगैरे लाल होते. त्याच्यामुळे मी अर्धवट भाजून घेते आणि कांद्यासोबत राहिलेलं भाजून निघतं व्यवस्थित. आणि कांदाही पटकन भाजावं म्हणून ह्याच्यामध्ये मी घालते नमक, म्हणजे कांदा पटकन पाणी सोडेल आणि सॉफ्ट होऊन जाईल.
<laughs> झोपाय तयारी चुलीच्या शेजारी. एवढा लांब आहे, एवढा अंथरून गेले. आ? हा, बर.
इथं रोहिणी मामांसाठी चहा आणि पाणी घेऊन आली होती, कारण मामा मगाशी मळ्यात गेले होते, तर त्यांना यायला उशीर झाला. त्याच्यामुळे मग आता म्हटलं त्यांना चहा देऊया आणि मग आता ती येईल इकडं. तोपर्यंत इकडं माझ्या आता बेसनची तयारी जवळपास झालेली आहे सगळी. <laughs> आता कांदा छान मस्त भाजून घेतला की त्याच्यामध्ये हळद वगैरे घालून घेते.
हा, झालं. <laughs> पिठाची बादली सीता आणून ठेवली ना, सगळं आणले बाकी. काय कुठं आहे?
मम्मा फोन लावते, मग फोन वाजतो.
तू पोपटी, झाड पोपटी, पिठलं पोपटी.
पिठलं पोपटी. हा.
मम्मा.
हा.
मी दिद्दाला फोन किलो, दिद्दाला फोन.
काय करायचंय?
दिद्दाला फोन किलो.
असं वाटतं लगेच चुलीवर भाजते गॅसपेक्षा लवकर.
हा, लवकर.
चुली येस तर लय पिटली होती.
हा.
म्हणून म्हणलं पण घालू का नको राहू दे.
राहू दे, लय होईल.
लय होते जाळ एकदम.
पुन्हा खाली लागेल आणि वर्ष जायचं नाही.
<laughs> होय होय, तसं होईल की.
हा.
नाही.
हळद टाकलेलं शूट नाही झालं काय?
हा हा, फोन आला ना भाऊंचा. फोन असता थांबायला का थोडा टाइम होता.
हा.
तुका करू राहिलं सकाळी घेऊन जावा.
हा. <laughs> होय.
असं
हम्म.
इथं ॲक्च्युली असं झालं होतं की शूट चालू होतं आणि मध्येच भाऊंचा कॉल आला होता, त्याच्यामुळे एक सपाट चमचा मी इथं हळद घातली होती, ते शूट झालं नव्हतं, त्याच्यामुळे ते मी तुम्हाला सांगितलं. इथं हळद छान मस्त भाजली आणि त्याच्यानंतर जितकं मला बेसन बनवायचं होतं तेवढं मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर ह्याला छान मस्त उकळी येऊ देते, चवीपुरतं नमक टाकते आणि त्याच्यानंतर आपण बेसन वैरून घेणार आहे.
ह्याच्या बरोबर भाकरी बरोबर लागलं.
लागेल. हां.
चकली फिकली पीठ आहे बघा आधी.
ते काय चालेल?
पाणी उकळते बेसन.
भाजणीसारखं वास येते ग.
हा.
का बेसन बी वाटते म्हण. ती कुठल्या कागदात आणली सृष्टी वहिनी? आता हे आपलं घरचं आहे वाटतं.
ते संपलंय.
आपलं नाही का? किरा बेसन नाही?
नाही, आपलं घरचं दळलेलं बी होतं ना, त्याला आजकाल कमी कमी विचारूया.
हां.
बघू, मला मला मी सांगतो.
नाही, असं असं घेतलं तर डाळी वाटतंय का ते ह्याच्या भाजणी ते एकत्र दळलं होतं.
डाळीची ते एकत्र असल्यामुळे त्याचा वास लागला असेल.
थोडं काय वेगळा टाकले त्यात.
वेगळं नाही, ती भाजणीच्या डब्यात होतं.
नाही, भाजणी गिरणीतनं काढली नव्हती का?
होय.
पाणी बघ भिजवून येत. ते टॉर्च लावली नाही वाटतं.
अजून भाकऱ्या बिकऱ्या बनायची काय?
मग तुम्ही म्हणला निवांत बनव.
<laughs>
हा, हेच आहे, बेसनच आहे.
वाचली मी.
<laughs>
<laughs> तर मग आता काय कमी जास्त मला जाऊन आणायला लागलं असतं, हातबाहेर हातबाहेर कर. एवढं तर करायला पाहिजे.
मगाशी आणायला लागला.
मागापासून सगळं आणलंय तुम्ही, बॅग भरती तर.
तुझं बॅग घरात चालू आहे म्हणून मी म्हणलं लय हेलपाट तुला घालायला लागून येते.
आणि इथं आता मी बेसन वैरून घेते बघा, थोडं थोडंसं असं पाण्यामध्ये टाकत हलवत राहायचं, त्याच्यामुळे गाठी काय होत नाही आहेत. ॲक्च्युली इथं विषय असा झाला होता की बेसनचं पीठ म्हणून मी जे घेऊन आले होते ते परत पीठ वैराच्या टायमाला आम्हाला असं वाटलं की थोडीशी चकलीची भाजणी शिल्लक होती, तर मला वाटलं की चुकून मी भाजणी तर नाही घेऊन आले, म्हणून आम्ही सगळेजण चेक करत होतो, पण ते बेसनचंच पीठ होतं हरभऱ्याचं आपलं. त्याच्यामुळे रोहिणी म्हणतो ते वाचले आता, कारण चुलीवर स्वयंपाक बनवायचा असतोय आणि मग तिला सवय नाही, त्याच्यामुळे मीच असते पुढं तुम्हाला दिसते. आणि त्याच्यामुळे काही सामान जे काही लागेल ती साहित्य सगळं रोहिणी आतून घेऊन येत असते, त्याच्यामुळे ती म्हणते की बरं झालं बेसनचंच पीठ होतं ते आपलं हरभऱ्याचं, नाहीतर तिला परत आतमध्ये जावं लागलं असतं, म्हणून ती म्हणत होती की वाचले आता, असा हा विषय झाला होता आमच्या इथं.
हो हो.
उडायला लागली.
आता फक्त थोडं झालं काय गं?
हा.
थोडं झालं काय?
थोडं झालं. असू दे, मिरचूही घेऊया.
सगळे एकदा बारीक करून टाकले मग बरं पडलं. वेगळं वेगळं नाही फोडण्या टाकायला लागलं नाही तर.
हम्म. हम्म.
हो, मी कणी मळल्याने बदा बदा पाणी आली.
<laughs>
एकदा तुला उठायला लागते बघ.
सांग.
तर ती पॅन्ट आहे ना तिथं डब्यावरची, तेवढी इथं खाली टाकायला परत लय हलते, थापायला यायची नाही भाकरी.
हां हां.
या काटवट पाहिजे ती बघ आज भाकरी.
काटवट, हां. काटवटच्या पेत्राच्या कडे येते 700 रुपयाला.
हा
बारकी चालते आपल्याला, तशी मोठी 700 रुपयाला.
हा, आता बसला बघ व्यवस्थित.
मागापासून इमॅजिनमध्ये मी 4-5 वेळा उतरलं त्याला.
<laughs>
ते फक्त मागचा फडका दे पिंकवाला.
थांब देते, हे बघ. असू दे, असं का अजून थोडं आटू दे.
असू दे, असू दे. नको नको, असंच असू दे. पातळ भाकरीसोबत टोटर बस.
भाकरी बरोबर. हा, म्हणूनच म्हणलं. हा हा, जोर लागा के. अगो बाई, उतराईल म्हणले मला टेन्शन येतं हातामुळं.
कपड्याने.
हा मग काय, मागं थोडं, मागं सर, मागं सर, थोडा सर का अजून. हां, राहते राहते. हां, झालं लय तापला मग पुन्हा भाकरी चरकं बसते.
हां हां.
ताटातच ठेवते.
पुढच्या वेळेस आल्यावर सगळ्या भाकरी मी करणार हं. तू नुसतं गाईड करायचं.
हां, पण फक्त दुसऱ्या दिवशी दिवसभर झोपायचं नाही.
फोक जा. <laughs> नाही नाही, झोपलं तर चालेल पण बनवायचं.
<laughs> हां, बनवायची, बनव बनव.
आपला संकल्प आहे नवीन वर्षाचा. आता तिथे मी पुण्यात कुठे जायचं चुली भाकरी बनवायला?
<laughs> हा, तेवढं आहे की.
जर मी नाहीच बनवलं तर मला येणार बी नाही.
येणार बी नाही. नाही बनव, भाजू लागायला बसलेली लोड यायचा नाही, कारण असं एकट्याला भाजून करायला म्हणलं ना लय लोड येते.
हां. लढ ना. हां, चुलीचा अंदाज नसते ग जा भाकरी.
आणि सगळ्यांना म्हणल्यावर भरपूर लागतं करायला.
हां
चुलीचा अंदाज नाही म्हणून तर म्हणलं तुला ना करायला.
हां.
पुढच्या वेळेस आल्यावर मी अशी बसणार साईडला कॅमेरा धरून मस्त.
<laughs> माझ्यासारख्या ते.
<laughs> मग मी बसणार कडेला आणि मग तुला म्हणणार असं करायचं तसं करायचं.
हां, तर माझा हात नीट होते.
तुझ्या हाताखाली सगळं पळणार लिंबू टिंबू सारखं.
हां, जसं आता माझं काम असतं तसं <laughs> लिंबू टिंबू हे आण ग, ते आण ग, सगळ्यांचं लिंबू टिंबू आहे.
<laughs> घरात असल्यावर सगळं करते की पळ पळ पळते.
हो.
बाहेर चुलीपाशी असतं म्हणून मी लेवल म्हणत नाही तुला करूया म्हणून.
हां, आपल्या ऑडियन्सला कळलं पाहिजे मी लिंबू टिंबू आहे घरात.
होतं.
हे ते तेवढे येताना हे घेऊन ये ग.
<laughs> होय होय,
ते आणते का ग? ते येता येता ते घेऊन ये.
घेऊन ये.
<laughs> असं काम असतं माझं बारकं.
आत्तींचं लय लिंबू टिंबू पिल्लू आहे.
<laughs> आता आमच्या सासूबाईंचं लिंबू टिंबू पिल्लो आहे मी.
होय होय,
आत्यांचं हेल्पिंग हँड आहे मी. <laughs>
हा, हेल्पिंग हँड. दोन्ही बी हँड आहेत, राईट बी लेफ्ट बी.
हा. हा.
आता म्हणा इतक्या भाकरी मळले, मळायला लागलं नाही पाहिजे भाकरी होस तर. प्रत्येक वेळी मळून होत नाही ना.
हम्म.
बोलते हाताला इकडं माझ्या. असू दे.
पहिली देवाची. <laughs> पहिली भाकरी देवाची.
देवाची. होय होय.
असं पीठ टाकायचं, <laughs> अशी भाकरी थापायची, असं हाताला चोळायचं, धाप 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 शेजारीन जागी झाली पाहिजे.
<laughs> होय, मग काय तर भाकरीचा आवाज आल्याशिवाय भाकरी केल्यासारखे तर वाटायला पाहिजे ते.
वाटत नाही. हा, मग अशी भाकरी पसरवायची, मग आता काटात थापायची.
<laughs>
<laughs> मग मागच्या दोन चार बांगड्या उमटवायच्या त्याच्यावरती.
हा, नाही माझ्या एकदा खोचल्या का खाली येत नाही तर.
<laughs> आता हे झालं, आता जरा फिनिशिंग द्यायची तिला.
हा होय होय.
<laughs>
थापण नाही ना आता तितकी पातळ झाली की आता टाकायला टास्क झालाय.
हा.
तवा तर भरायचा नाही पूर्ण.
<laughs> तवा तापला असेल.
टाकला थांब, तापले घ्यावं.
असा तवा चांगला तापलाय, पण आता चरका पण बसू शकतो अशी शक्यता आहे.
हा,
तवा जास्त तापला.
फुगा फुगा येते फुगा.
उगा येते. आ हा, बसली बघ बरोबर.
तिला माहिती नाही यायचं का नाही ती.
हा. <laughs> आता इकडं चालले तवा दुसरी.
<laughs> हा मग थांब,
असं पाणी लावायचं सगळीकडं, काटबीट ठेवायचं नाही तो उष्ट पहिलेच.
ही अशीच भाकरी फिरती मग तव्यात बोट जाते ती.
<laughs> आणि मग आधी मिळते चटके, मग <laughs>
<laughs> हा, काय म्हणायचं, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
मिळते भाकर. चटके मग मिळते भाकर. संत बहिणाबाई.
तवा चुल्ल्यावर.
संत बहिणाबाईच्या ओवी.
होय होय, आमचे काका म्हणतात सारखं, आधी हाताला चटके मग मिळती भाकर.
हा. <laughs> आता
आहे का बोलताना थोडं पचली की.
पचली, मस्त पचली. असे चरचर आवाज येतो तर मळायचंय.
स्पीड मॅच आज तीन टाइम, तीन भाकरी एका टायमालाच करायच्या. आज मला आबाची आठवण आली.
हा.
आबा म्हणले तस परातीत, तव्यात आणि आराला.
हम्म.
आराला लावायचं तेव्हा भाकरी आपली व्हायला पाहिजे.
हम्म.
मग इकडं ही करत बसायचं आणि इकडं जाळलं वाचायची बी नाही.
जाऊच लागायचं नाही आणि इकडे कॅमेरामॅन नुसता शूट घेत बसायचा, कॉम्प्लिमेंट कॉमेंट्री देत देत.
हा, चुलीत जाळ घाला ताई म्हणते पण फुग तिकडून.
<laughs>
माझ्या अंगावर आणि इकडे बघू, फुकलेलं घेऊ आहे तुला.
हम्म.
अजून फुगात झाली.
हम्म.
तुला सांगू का, फुकताना तर लागलं वाटतं जाळ.
हम्म.
असं करा, इकडं फुकार तुला दाखवते. असं असतं ना, असं हे उचलायचं असं, मग ती जाळ विजत नसतो आतपर्यंत, दूर होत नाही ना लय.
हम्म. आता
मग पुन्हा
फोर्स फोर्स ना प्राणायाम करायचं.
हा फुक जोरात अजून एकदा, विजला नाही पाहिजे. ते तुला फुकायचं होतं म्हणूनच विजला बघ. <laughs>
प्रॅक्टिकल करायचं होतं मला, एज्युकेशनचं प्रॅक्टिकल होतं.
होय का? होय होय होय. मस्त मस्त. ते पळते काय ग?
नाही.
आता काय चालूच झाले, आता लगेच भाजते का काय? आता दोन झाले का? दोन म्हणजे एक भाजले, भाजायची कारण आता पुन्हा चार आलं लाव. हा
नाही लागला.
मध्ये दाबायची नाही तशी, आज विस्तार चिटकते मग. लय मोठा टास्क आज रोहिणीला. तवाला गॅप पडला तवर.
जमते ते तुम्हाला भाकरी. हा
आ? ओ, नजरच लागली वाटतं.
नाही ग, इकडं जाळ यायला हाताला पोळायला लागलं माझ्या. थोडा. हा, नशीब करपलेलं झाले ना तीन भाकरी ॲट ए टाइम.
तू म्हणली पडत नाही, पडतीस का?
ती मध्ये.
याची सगळीकडनं एकसारखी वास, खमंग येते वास.
हा
कैशी ज्वारी आणली ती?
हा, दळलेलं तुम्ही.
खायची तुम्हाला?
चांगलं झालं.
हा.
बस, इकडे आता एनर्जी वाढेल डबा डबा भाकरी भाजायला.
खालची भाकरी बघ.
हा, तुम्हाला दाखवायचं ना, तिथं करपून बसायचं.
हा, वरची बी बघ, वरची छान आली. आता दाखवायचे टाइम तीन भाकरी आपल्या.
काही आणि हे करणार आहे.
<laughs> आज धुराचं लय खायत बसले धुर. ते प्लेट आणलेली होती दुसरी, हा ते कडेवरची ते. हा उकळायला तेल कोणाला लागायचं त्यांना दे. काय करतोय दादा? दादा दादा.
ह्यांची झाली सगळ्यांची जेवण करून, मग आम्ही तिघेही बसलो आता इथंच चुलीच्या शेजारी जेवण करायला. तर इथंच जेवणही करणार आणि बाहेरच भांडी वगैरे धुवून मगच आतमध्ये जाणार. तर गावाकडची संध्याकाळ ही अशीच असते बघा, बाहेर स्वयंपाक करायचं, जेवायचं, बाहेरच भांडी धुवायची आणि सगळं घेऊन पसारा आतमध्ये जायचं असं. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत हा व्लॉग एन्जॉय करा आणि I hope पिठलं भाकरी तुम्ही एन्जॉय केली असेल. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, बाय.